हाय गाईज, आज सोळा जुलै. आज कॉलेजमध्ये काय काय झालं आहे ते आपण पाहूयात. चला आता सुरुवात. आज पहिलं लेक्चर डब्ल्यू टीचं होतं, वेब टेक्नॉलॉजीचं. मॅडमने आज form tag म्हणजे काय असते, फॉर्म क्रिएट करायसाठी कोणकोणते टॅग आणि ॲट्रिब्यूट लागते ते शिकवलं आहे. पहिल्यांदा आपण पाहूया फॉर्म म्हणजे काय असते. फॉर्म म्हणजे used to take input from user. युजरकडून input घेण्यासाठी आपण फॉर्म टॅगचा वापर करतो. परत इनपुट इनपुट टॅग कशासाठी वापरतात? This tag specify input field where user can other data. परत इकडं लिस्ट ऑफ ॲट्रिब्यूट्स पाहूया आपण आता. Button, checkbox, colour, date, email, fill, hidden, image, number, password, reset, search, radio, submit, text. Text attribute जर तुम्हाला यूज करायचा असेल तर तुम्ही त्याचा कोड पाहू शकता कसा लिहिला आहे. Input type is equal to text, परत name is equal to first name, I D is equal to first name, नंतर input type is equal to text, name फ परत असं तुम्ही sec middle name, last name असं लिहू शकता. परत आता हे सर्वाचं एक्सप्लेनेशन पाहूया. टेक्स्ट म्हणजे काय? Use to get a text data from user. युजरकडून text data जर घ्यायचा असला तर आपण टेक्स्ट वापरतोय. पासवर्ड पासवर्ड दोन नंबरला use to get password but character are visible. Password जर सेट करायचा असला तर आपण पासवर्ड ॲट्रिब्यूट वापरतोय. त्यानंतर ईमेल. ईमेल कधी वापरतो? Use to get email address. Fourth नंबरला number, only allows to enter a number. फक्त नंबर जर एंटर करायचा असले तर आपण नंबर वापरतोय. नंतर फाय नंबरला file, allowed to select file from desire location. Date date allow to choose a data from calendar. आपल्याला जी डेट हवी आहे ते आपण डेट ॲट्रिब्यूट वापरलं तर कॅलेंडर थ्रू सिलेक्ट करून घेऊ शकतो. सेवन नंबरला आहे checkbox. Checkbox multiple option जर तुम्हाला सिलेक्ट करायचे असले तर आपण checkbox वापरतोय. त्यानंतर आठ नंबरला radio radio button. Radio button म्हणजे दोन ऑप्शनमधलं तुम्हाला जर एक ऑप्शन सिलेक्ट करायचा असला तर radio button वापरू शकतोय आपण. त्यानंतर nine number submit. Submit use to submit form. So form submit करण्यासाठी आपण सबमिट बटन वापरतोय. त्यानंतर लास्टला रिसेट. रिसेट कशासाठी वापरतोय? समजा आपण फॉर्ममध्ये इन्फॉर्मेशन फिल केली, ती इन्फॉर्मेशन जर रिसेट करायची असली तर आपण रिसेट बटनचा वापर करतो. चेकबॉक्सचं आपण आता एक्सप्लेनेशन पाहिलं आहे. आता ते कोडमध्ये कसं लिहितात ते पाहू शकता तुम्ही. Input type is equal to checkbox, नंतर नेम लिहायचं स्पोर्ट, नंतर व्हॅल्यू क्रिकेट, आणि जी तुम्हाला चेकबॉक्सच्या बाहेर लिहायचं आहे ती क्रिकेट ब्रॅकेटच्या बाहेर लिहायचं. आणि परत दोन नंबरला सेम तसंच दुसरं आपण आता लिहिणार option. Input type is equal to checkbox, name is sport, value basketball, आणि परत बास्केटबॉल इकडे लिहिलं आपण. याचं नेम दोन्हीचं सेम द्यायचं असते चेकबॉक्समध्ये. त्यानंतर मॅडमने होमवर्कसाठी फॉर्म, साधा फॉर्म क्रिएट करायला सांगितला होता.
ही रेडिओ बटनचा सिंटॅक्स तुम्ही कसा आहे ते पाहू शकता. Input type is equal to radio, name, year, value is equal to F Y, first name, year, input type is equal to radio, name, year, value S Y. Sample एक बायोडाटाचा फॉर्म मॅडम रजिस्ट्रेशन फॉर्म तयार करायला सांगितला होता. हा पाहू शकता, मी सॅम्पल कोड तयार केलेला आहे. डब्ल्यू टीच्या लेक्चरनंतर क्लाउड कम्प्युटिंगचं लेक्चर होतं, पण ते ऑफच गेलं. त्यानंतर अकरा दहा नंतर पहिलं बी फोरचं ए डी एसचं डेटाबेस, ॲडव्हान्स डेटाबेस सिस्टमचं ट्युटोरियल होतं, तिथं ट्युटोरियल झालं. त्यानंतर दुसरं वॅकंटच होतं. त्यानंतर जेवणाच्या सुट्टीनंतर आम बी फोर बॅचचं डब्ल्यू टीचं प्रॅक्टिकल झालं. डब्ल्यू टीच्या प्रॅक्टिकलला मॅडमनी सकाळी जी लेक्चरला शिकवलं होतं, फॉर्म कसा करायचा ते प्रॅक्टिकल करायला सांगितलं होतं. त्यानंतर प्रॅक्टिकल फॉर्म बघितला. त्यानंतर बुटस्ट्रॅप थोडंसं शिकवलं कसं यूज करायचं आणि ते पुढच्या प्रॅक्टिकलला मॅडम इम्प्लिमेंट करून दाखवणार अशा म्हणल्या. धन्यवाद.